रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. Light आज ज्या चालू झाला त्याबद्दल काय वाटतंय? एक गडहिंग्लजकर म्हणून सांगा.
मला आनंद वाटतोय की हे काम मुश्रीफ साहेबांनीच केलेलं आहे आणि कुणाच्या हातात नव्हतं. साहेबांनी नगरपालिकेला दम देऊन सांगितलं की तुम्ही बिल भरून जनतेसाठी लाईट खुली ठेवा आणि त्यांच्या आशीर्वादाने मी आज उभा आहे ते लाईटामुळं.
आम्ही काम करणारी मंडळी आहे. आदरणीय मुश्रीफ साहेब काम करतात म्हणून सहाव्यांदा साहेब निवडून जनतेने दिलेलं आहे. गडहिंग्लज शहर जे अंधारात होतं ते आज आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मागच्या आठवड्यामध्ये कलेक्टर साहेबांच्यावर जी बैठक झाली त्या बैठकीला आदरणीय मुश्रीफ साहेबांनी हायवेचे कॉन्ट्रॅक्टर, नगरपालिकेचे सी ओ असे सर्व अधिकारी या संदर्भात बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये तोडगा निघाला. नगरपालिकेनं त्या हायवेच्या स्ट्रीट लाईटचं बिल भरायचं आणि ज्याची देखभाल दुरुस्ती आहे ती हायवेनं करायची. आणि आज खरोखर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मनस्वी आनंद होतो की आपल्या गडहिंग्लज शहराचा हा ज्वलंत प्रश्न संतुष्टात आलेला आहे.
तोडगा असा निघाला की ज्या वेळेला दहा लाखापेक्षा जास्त त्या लाईट बिल येणार होतं म्हणून नगरपालिका लाईट भरायला तयार नव्हते. मग ते कॉन्ट्रॅक्टरनी भरावं की यांनी भरावं हा प्रश्न चालू होता. पण मुश्रीफ साहेबांनी एका शब्दात सांगितलं, नगरपालिकेला भविष्यामध्ये कसलाही पैसा कमी पडू देणार नाही. हा सगळ्यात मोठा तोडगा आहे. आणि पर्यायी काय सांगितलं त्यांनी की तुम्हाला सौर ऊर्जेसाठी जागा बघा आणि त्याची लागणारे जा-, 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 जवळजवळ साठ के डब्ल्यूचा प्रोजेक्ट हा गडहिंग्लज नगरपालिका देण्यास देखील माननीय मुश्रीफ साहेबांनी कबूल केले. हा तोडगा निघाला आहे. आणि हे काम फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि मुश्रीफ साहेबच करू शकतात. त्या इतर पक्षाला जे लुडबुड करतात त्यांना हे तुमच्या जनगर्जनाच्या येऊन सांगा.
एकच मिनिट.
आज या स्ट्रीट लाईटचं उद्घाटन झालं, याबाबत काय सांगाल?
बरेच दिवसाचा हा विषय होता की ही स्ट्रीट लाईटचं बिल कोणी भरायचं, कॉन्ट्रॅक्टरनं भरायचं काय नगरपालिकेनं भरायचं. गेल्या आठवड्यात मुश्रीफ साहेबांनी कलेक्टर ऑफिसला मिटिंग लावून ही लाईट बिल जे काय लाईट बिल येईल ते नगरपालिका भरेल आणि ह्याचा देखभाल दुरुस्ती कॉन्ट्रॅक्टर करतील आणि त्यासाठी जो लागणारा निधी आहे ते मुश्रीफ साहेब देतील, अशा पद्धतीची बैठक झाली. आणि आज खरोखर मला आनंद होतोय की गडहिंग्लज आज प्रकाशमय झालेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये गडहिंग्लजच्या विकासासाठी, गडहिंग्लजचा महाराष्ट्रात एक नंबरला गडहिंग्लज शहर आणण्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आम्ही सर्वजण ताकदीनिशी निधी आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. येणाऱ्या शिवजयंती आणि काळभैरी यात्रेच्या आधी ही लाईट चालू व्हावी अशी आमची सगळ्यांची इच्छा होती आणि त्याच खरोखर या ठिकाणी चालू झाली आहे, याचा आनंद आम्हा सर्वांना आहे. निश्चितपणे आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केल्याबद्दल सर्व नागरिकांचे देखील मनापासून मी ठिकाणी या ठिकाणी आभार.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज. नगरपालिकेला गडहिंग्लजकरांचा काय रोल असेल असं वाटतंय या सगळ्या साहेबांच्या कार्याचा?
मग आम्ही या नगरपालिका एक हाती जिंकू ना.